जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हे बघा, ह्या भरणीमध्ये ओल्या हळदीचे लोणचे आहे आणि हे मी घरीच बनवले आहे. तर आता हिवाळ्याचे दिवस आहेत, ओली हळद बाजारामध्ये सहज उपलब्ध होते आणि त्यापासून मी हे लोणचे बनवले आहे. तर चला आपण संपूर्ण व्हिडिओ पाहूया कशा प्रकारे हे लोणचं बनवलं आहे ते. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू. मी इकडे पाव किलो हळद घेतलेली आहे, ओली हळद, तसेच शंभर शंभर ग्रॅम मिरच्या घेतलेल्या आहेत आणि दोन्ही दा रात्रीच मी धुवून स्वच्छ करून ठेवलेले कोरडे व्हायला. तर छान एकदम कोरडे झाले आहेत आणि मिरच्या पण देठ न काढताच धुवायच्या, त्यामुळे काय होतं की त्याच्यामध्ये पाणी जात नाही, देठ अस असतानाच मिरच्या धुवून घ्यायच्या. तर हे दोन्ही पण स्वच्छ कोरडं केलेलं आहे. आता आता मी हळदीचे साल काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे हळदीचं साल काढून घ्यायचं. हाताला अगोदर थोडंसं तेल लावलं आहे, त्यामुळे हात तसे पिवळे होणारच, पण ते पटकन स्वच्छ होऊन जातील हात, म्हणून थोडंसं तेल लावून घ्यायचं हाताला. आणि अशा प्रकारे हे सगळ्याचं साल काढून घ्यायचं. साल काढून मी त्याचे उभे काप करून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तर गोल चकत्या पण करू शकतात. आणि हे लोणचे फारच पौष्टिक आहे. हळद ही ह बहुगुणीच आहे आणि आपल्या आरोग्यासाठी तर खूपच चांगली आहे. आणि हे हिवाळ्यामध्ये सहज उपलब्ध होते ओली हळद. तुम्ही अशा प्रकारे लोणचं बनवून ठेवलं ना तर आरामात सहा महिने टिकतं. तसं सगळ्याचं मी साल काढून घेत आहे. बघा, इझी निघतंय ते साल. एकदम ताजी रसभरीत हळद आहे. आणि हे साल काढल्यानंतर पण एका कोरड्या कपड्यावरती ठेवायची हळद, म्हणजे त्याच्यातलं पाणी जे आहे ना ओलसरपणा निघून जाईल कोरड्या कपड्यावरती ठेवल्यावर. आणि मग त्याच्यानंतर त्याचे उभे काप करून घ्यायचे. आता हे सगळं साल काढून झालेलं आहे आणि हे बघा साल एवढे निघालं आहे, तर आपण ते कचऱ्यामध्ये टाकून देणार. तर अशा प्रकारे आता त्याचे तुकडे करून घ्यायचे उभे. मिरच्याची पण देठं काढून घेणार आणि त्याचे पण बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. मिरच्या कशा घ्यायच्या, एकदम ताज्या घ्यायच्या, त्यामुळे काय टिकतात चांगल्या भरपूर दिवस. चला तर आपण हळदीचे आता उभे काप करून घेणार आहोत.
कृषू बघा आमचा कसा मध्ये मध्ये करतोय, त्याला काही काम करताना सगळं मध्ये करायचं असतंय. तर अशा प्रकारे उभे काप करून घ्यायचे. हे जे लोणचं आहे ना खूपच रुचकर लागतं आणि खूप टेस्ट पण चांगली लागते. आणि ह्याचे मसाले आपण सगळे घरच्या घरीच बनवणार आहोत. तर म मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणून येणाऱ्या व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर अशा प्रकारे सगळे उभे काप करून घ्यायचे. तसे इझिली कट होते. तुम्ही गोल पण चकत्या करू शकता, पण असे उभे काप खायला पण छान वाटतात. तर अशा प्रकारे हे सगळे उभे काप करून घेणार. मग त्याच्यानंतर आपण मसाला काढून घेऊया. मिरचीचे पण असे तुकडे केलेले आहेत, असे बारीक बारीकच तुकडे केलेत. हे बघा, पूर्ण हळद चिरून झालेली आहे. तर अशा प्रकारे हे सगळे हळदीचे तुकडे करून घेतले आहेत उभे. तर आता आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूया. तीन चमचे मोहरी घेतली आहे, दोन चमचे जिरे घेतलं आहे, दोन चमचे धने घेतलेत आणि थोडासा हिंग घेतला आहे आणि थोडासा खडे मसाला घेतला. खडे मसाल्यामध्ये लवंग, मिरी आणि दालचिनीचा तुकडा घेतला आहे आणि दोन चमचे लाल मिरची पावडर घेतली आहे. ती जास्त तिखट नाही आहे, शंकेश्वरी लाल मिरची पावडर आहे. तर आता आपण हे सगळं ही मिरची पण तुकडे करून घेतलेत. मिरची बघा अशी व्हाईट, आतले बी पण व्हाईट पाहिजे तर पांढरे, म्हणजे चांगली ताजी फ्रेश हिरवी मिरची घ्यायची. त्यामुळे काय होतं, लोणचं भरपूर दिवस टिकतं आणि खराब होत नाही. तर आता हे सगळं साहित्य आपण चांगलं गरम करून घ्यायचं आणि गरम करून थंड करून मिक्सरमध्ये बारीक भरडून घ्यायचं. जास्त पण बारीक नाही करायचं, मीडियम भरडून घ्यायचं. तशा प्रकारे हे सगळे एकत्रच आपण गरम करून घेणार आहे. बडीशेप पण टाकलेली आहे दोन चमचे. बडीशेपमुळे ह्याची चव वेगळीच होते, खूप छान लागतं चवीला. तर हे पाव किलोसाठी हे साहित्य अगदी बरोबर आहे, पाव किलो हळदीसाठी.
मेथ्या आपण हे बाकीचं साहित्य गरम झाल्यावर अगदी शेवटच्या क्षणी टाकायच्या, म्हणजे कडवटपणा येत नाही. थोड्याशा गरम केल्या तरी चालतात. तर आता हे छान थंड झाले, मिक्सरमध्ये आपण भरडून घेऊ. तिकडे कढईमध्ये अर्धी वाटी तेल टाकायचं. एवढं तेल भरपूर आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपण ज्या हळदीच्या उभ्या फोडी करून घेतलेल्या आहेत त्या टाकून घ्यायच्या आणि गॅस मिडियमच ठेवायचा आणि छान परतून घ्यायच्या. त्याच्यातलं पूर्ण पाणी सुकेपर्यंत छान परतून घ्यायच्या. हे लोणचं अशा पद्धतीने केलेलं खूप चवीला चांगलं लागतं आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतं. अशा प्रकारे हे हलवत राहायचं. पूर्ण त्याच्यातलं पाणी सुकलं ना की त्याच्यानंतर पुढचे मसाले टाकायचे. आता हिंग टाकून घ्यायचा. हिंग मिक्स करून घेतला. त्याच्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं. मोठे दोन चमचे मीठ घेतलेलं आहे. हे मीठ भरपूर आहे तेवढं. अशा प्रकारे मस्त परतून घ्यायचं. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता आपण याच्यामध्ये मसाला टाकून घेऊया, जो बारीक करून ठेवलेला आहे तो. छान मस्त सुगंध सुटला आहे. वा, दिसायला पण सुंदर दिसत आहे. आता मिरच्या पण आपण टाकून घेऊया. छान परतून घ्यायचं. लाल मिरची पावडर, वा, लाल मिरची पावडर टाकल्यानंतर बघा कलर किती सुंदर आला आहे.
खूप छान चवीला लागतं आणि हळद ही आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे आणि हिवाळ्यामध्ये अगदी सहज उपलब्ध होते हळद. बघा, सुंदर झालेलं आहे. आता आपलं हे हळदीचं लोणचं तयार आहे. थंड झाल्यानंतर आपण भरणीमध्ये भरून ठेवणार. हे लास्ट व्हिनेगर दोन चमचे, त्यामुळे लोणच्याला आंबटपणा येतो आणि भरपूर दिवस टिकते पण. तशा प्रकारे हे हळदीचे लोणचे झटपट आणि चमचमीत चटपटीत असे तयार आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.